राजे गटाशी प्रामाणिक असणारा सच्चा दिलदार निष्ठावंत कार्यकर्ता विजयराव भोंडवे सरकार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. विजयराव भोंडवे ज्येष्ठ नेते, फलटण येथील रहिवासी असून सर्वसामान्य नागरिकांचा आधारस्तंभ आहेत. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर महाराज यांचे विश्वासू, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर बाबा यांचे जवळीक, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या मनातील सच्चा कार्यकर्ता, माननीय आमदार दीपकराव चव्हाण यांच्या मनातील निष्ठावंत कार्यकर्ता, राजे गटाशी गेली तीस वर्ष प्रामाणिकपणे कोणतीही आशा न बाळगणारा सच्चा दिलदार निष्ठावंत कार्यकर्ता, समाजातील लोकांच्या अडचणींमध्ये सतत उभे असणारे नेतृत्व म्हणजे भोंडवे सरकार. फलटण नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातून वाढदिवसाच्या शुभेच्छा नेत्यांना नेहमीच विशेष म्हणून मिळतात. लोकांच्या अडचणी दूर करण्यासाठी सतत काम करत असताना त्यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील लोक हे शुभेच्छा देतात आणि आभार व्यक्त करतात. हे सर्वसामान्य नागरिकांचा आधारस्तंभ म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्या नेतृत्वामुळे समाज अधिक एकजूट आणि समर्थ बनतोय. विरोधकांनाही आपला वाटावा असं सामाजिक कार्य करत या सामाजिक व्यक्तिमत्वाचा खरा पाया त्यांच्याच परंपरेत दडला हे लक्षात घेतले. विरोधकही खाजगीत एक चांगला माणूस, चांगला सामाजिक नेता, चांगला कार्यकर्ता असं बोलतात. केवळ माणूस, नीतिमत्ता याच अंगांनी ते मोठे आहेत असं नव्हे तर त्यांची बुद्धी, प्रतिभा, कोणत्याही समस्येकडे सर्वांगाने पाहण्याची सामाजिक कार्याची चौफेर दृष्टी या गोष्टीही महत्त्वाच्या आहेत. विजय भोंडवे सरकार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात येत असताना समाजाचे अनेक नागरिक त्यांच्या सहवासात आनंदाने कालावधी घालवतात. यांच्या नेतृत्वाखाली लोकांना विविध सामाजिक आणि आर्थिक प्रश्नांवरून मार्गदर्शन मिळत आहे. त्यांच्या कार्यामुळे समाजातील लोकांच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडत आहे. त्यांनी समाजात सामाजिक सौहार्दाचं वातावरण निर्माण केलं. समाजाच्या विकासासाठी त्यांच्या प्रयत्नांमुळे नागरिकांमध्ये एक जागृती निर्माण झाली आहे. विजयराव भोंडवे हे रिक्षा चालवतात, परंतु सर्वच समाजातील लोकांच्या सर्व अडचणी कोणत्याही प्रकारे आल्या तरी त्या विचाराने प्रामाणिकपणे राहून दूर करून त्यांच्या अडचणीत नेहमीच सक्रिय राहतात. राजकारणी नसून राजकारणाची आवड असणारे, जिथे अन्याय होतो तिथे पहिल्यांदा जाणारे, प्रत्येकाच्या सुख आणि दुःखामध्ये आपले सुख दुःख समजून घेणारा सामाजिक कार्यकर्ता. कलेकलेने वाढणाऱ्या चंद्रासारखं तुमचं यश आणि तुमचं लौकिक नित्य वाढत जाव. सौख्य आणि समाधानाचा वर्षाव तुम्हावर नित्य होत राहो आणि तुमची प्रतिष्ठा सदैव वृद्धिंगत होत जाव. तुमच्या चंद्रमुखावर सतत हास्य राहो आणि हा दिवस पुन्हा पुन्हा येवो. आपणास वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. शुभेच्छुक संपादक गोविंद मोरे, satara samrat.